प्राथमिक आरोग्य केंद्र गदाना या ठिकाणी आता रात्रीचे 10 वाजत आहेत. या वेळेला पंचायत समितीचे सभापती माननीय गणेश नाना अधाने यांनी अचानक या ठिकाणी भेट दिली आणि या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी तथा कर्मचारी कुठले उपलब्ध आहेत आणि काय एकंदरीत प्राथमिक आरोग्य केंद्राची कंडिशन आहे ते आपल्यासमोर या ठिकाणी प्रत्यक्ष आपल्याला पाहावयास मिळणार आहेत. या ठिकाणी सभापती साहेब आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया काय कंडिशन आहेत आणि त्यांनी अचानक भेट देण्याचं कारण काय. नमस्कार.
नमस्कार, मी गणेश अधाने, माजी सभापती, पंचायत समिती. येण्याचं कारण म्हणजे आज कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया असताना मला फोन आले. इथं ज्यांची रात्रीला ड्युटी आहे, जे वैद्यकीय अधिकारी ते हजर नाहीत. खरी खंत अशी वाटती, माननीय आमदार प्रशांत बंब साहेब वेळोवेळी 2009पासून आजपर्यंत सांगतायत, वैद्यकीय अधिकाऱ्यांनी हे मुख्यालय थांबलं पाहिजे. तुमचे प्रॉब्लेम सगळ्याला असतात, पण प्रॉब्लेम अशा कंडिशनला आपण प्रॉब्लेम असताना त्या गोष्टी करू नये. आज मी इथं आला असताना वैद्यकीय अधिकारी कोणी हजर नाहीत. मला आरोग्य सेविका काळे मॅडम इथं हजर आहेत, आपले शिपाई कर्डिले साहेब इथं हजर आहेत आणि संपूर्ण गदाना PHC वाऱ्यावर सोडलीत काय अशी मला कधीतरी खंत वाटली. म्हणून रात्रीच्या 10 वाजता इथं येऊन मी बघितलं तर खरंच कंडिशन हे बघण्याजोगं नाही आहे. आम्ही विशेष असं याच्यात लक्ष घालू आणि लक्ष घालून याच्यात कशी सुधारणा होईल त्या पद्धतीनं निश्चितच उद्यापासून काम केलं जाईल. इथं वैद्यकीय अधिकारी जर त्यांना मुख्यालय राहायचं नसेल, योग्य तो बंदोबस्त याच्यानंतर निश्चितच आपण त्याचा करणार आहोत. कारण येणारा लाभार्थी हा खचलेला असतो, जो आजारी असतो तो जिथं येत असतो आणि त्या आजारपणासाठी शासनाने हे PHC उपलब्ध करून दिली आहेत. त्या बाबतीत आम्ही निश्चित यानंतर लक्ष घालू, निश्चित त्याचं पाठबळ आणि यांचा बंदोबस्त करता येईल, कसा करता येईल या हिशोबानं पुढचं पाऊल उचललं जाईल.
कर्तव्यदक्ष आमदार प्रशांत बंब यांचे सभापती माननीय गणेश नाना या ठिकाणी आलेले आहेत. यांनी या ठिकाणी अशा प्रकारे आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता की संपूर्ण या ठिकाणी घाटीचं निरीक्षण केलं आहे आणि या ठिकाणी जो कॅम्प आहे, कॅम्पच्या दरम्यान काय झालेलं आहे सर्व घटना आपण या ठिकाणी बघितलेल्या आहेत. डॉक्टरांना देव मानलं जातं हे आपण ऐकलं असेल, बघितले असेल, परंतु या ठिकाणी आरोग्याचा कॅम्प सुरू आहे. या कॅम्पच्या दरम्यान आमदार प्रशांत बंब यांचे स्वीय सहाय्यक तथा सभापती पंचायत समिती खुलताबाद गणेश नाना अधाने या ठिकाणी उपलब्ध झाले आणि या उपलब्धतेमध्ये या ठिकाणी डॉक्टर जे ड्युटीवर आहेत ते या ठिकाणी नव्हते, परंतु या व्हिजिट बुकवर त्यांनी जी माहिती नमूद केली त्याप्रमाणे डॉक्टर या ठिकाणी मुख्यालय राहतील का हा एक प्रश्न चिन्ह समोर येत आहेत. आणि डॉक्टर जर या ठिकाणी मुख्यालय राहत असेल तर या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध का नाहीत? कारण मुख्यालयी राहण्याचे आदेश डॉक्टर महोदयांना दिलेले नाहीत का, किंवा प्रशासनाचा नियम ते धुडकावून पायमल्ली करून या ठिकाणी राहत आहेत का, असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहेत. TheMaharashtraTodayसाठी अशोक अदाने.